Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कुरुंदवाडात समता बंधुता एकात्मता जोपासण्यासाठी साधना मंडळाचे योगदान मोलाचे, खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे प्रतिपादन. डॉक्टर सुनील कुमार लवटे साथी स्वर्गीय सुरेंद्र आलाशे समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. कुरुंदवाड या ऐतिहासिक नगरीमध्ये साधना मंडळ आणि राष्ट्रसेवा दलाच्या विचारधारेमुळे समता, बंधुता आणि एकात्मतेचा विचार रुजला आहे. देशाला महात्मा गांधी आणि साने गुरुजी यांचे विचारच तारणार आहेत. साधना मंडळाच्या वतीने देण्यात येणारा 11वा साथी स्वर्गीय सुरेंद्र आलाशे समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना देऊन केवळ चांगल्या व्यक्तीचा नव्हे तर चांगल्या विचारांचा सन्मान करण्यात आला आहे. साधना मंडळाचे हे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी कुरुंदवाड येथे केले. कुरुंदवाड येथील साधना मंडळाच्या सभागृहात 11व्या स्वर्गीय साथी सुरेंद्र आलाशे समाजभूषण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. महापुरुषांच्या प्रतिमापूजनाने समारंभाची सुरुवात करण्यात आली. स्वागत साधना मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी केले, तर प्रास्ताविक आ शा दानवाडे यांनी केले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या कार्याचा परिचय बाबासाहेब नदाफ यांनी करून दिला. विचारवंत डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराचे मानपत्र वाचन महेश घोटणे यांनी केले. अध्यक्षस्थानी उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील होते. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना रोख 21,000 रुपये आणि 11वा स्वर्गीय साथी सुरेंद्र आलासे समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सत्काराला उत्तर देताना विचारपीठावर उभारल्यानंतर डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी राजांना कशा पद्धतीचा सन्मान दिला जातो हे दाखवून देताना राजाकडे पाठ करून उभे राहायचे नाही हा संस्कार दाखवून दिला. डॉक्टर सुनीलकुमार लवटे म्हणाले, कुरुंदवाडला विचारांचा वारसा आहे. सातत्याने चांगले काम करत राहण्याची दृष्टी येथील लोकांची आहे. महात्मा गांधी, साने गुरुजी यांचे विचार पेरण्याचे काम येथील सामाजिक कार्यकर्ते सातत्याने करत आले आहेत. प्रत्येक माणसात वैचारिक चैतन्य असायला हवे असे म्हणत त्यांनी साधना मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या सर्वसामान्य जनतेमध्ये एकरूप होऊन वागण्याच्या स्वभावाचे कौतुक केले. डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांच्या कार्याचा आणि विचारांचा जागर समाज प्रबोधनासाठी व्हावा असे मत व्यक्त केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनीही मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी कोल्हापूर जिल्हा शिवसेना प्रमुख वैभव उगळे, खुदबुद्दीन दानवाडे, अब्बास पाथरवट, जयपाल बलवान, महावीर पोमाजे, महावीर कडाळे, श्रीकांत चव्हाण, राजू प्रधाने, सुरेश देसाई, सरफराज जमादार यांच्यासह कुरुंदवाड पंचक्रोशीतील नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार संतोष जुगळे यांनी मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.